मनोज जरांगे विधानसभेत आपले उमेदवार उभे करून मराठा समाजाची दिशाभूल करत आहेत का अशा आशयाचा एक व्हिडिओ Gheun Taakच्या रिसर्च टीमनं केला होता आणि त्यावरती तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा असं आवाहनही Gheun Taakच्या टीमने केलं होतं. तुम्हा मायबाप रसिक प्रेक्षकांनी त्या व्हिडिओला भरभरून प्रतिसादही दिला. त्यातल्या काही कमेंट आज आम्ही घेऊन आलोय आणि त्या कमेंट्स आज आम्ही मुद्दामून इथे दाखवणार आहोत. या कमेंट दाखवण्यामागचं कारण हे आहे की आम्ही भाजपकडून किती घेतले किंवा इथे नकारात्मक विचार मांडू नका अशा आशयाच्या काही कमेंट्स पाहायला मिळाल्यात. आता आधी या कमेंट्स काय आहेत ते पाहूया आणि मग आमचा मुद्दा काय आहे आणि आम्ही तो का पुन्हा सांगतोय हे आपण पाहणार आहोत. विधानसभेत आपले उमेदवार उभे करून जरांगे पाटील मराठा समाजाची दिशाभूल करत आहेत या आमच्या मुद्द्यावरती आम्ही ठाम आहोत. याचं कारण काय आहे ते सुद्धा तुम्हाला एकदा ठासून आम्ही सांगणार आहोत, पण त्याआधी कमेंट काय आल्यात हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी दिलीप आणि Gheun Taakच्या तुमच्या हक्काच्या चावडीवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आम्हाला कुणाचीही बाजू घ्यायची नाहीये, फक्त मराठा समाजाची दिशाभूल होऊ नये याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि तो करतच राहणार. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ही आमचीही भूमिका आहे, पण प्रश्न सामाजिक असावा, त्याला राजकीय रंग येता कामा नये असं आमचं म्हणणं आहे. कारण इथं राजकारण होतं याचा अंदाज आम्हाला आलाय आणि त्यामुळेच तुम्हाला एक पत्रकार म्हणून सावध करणं हे आमचं काम आहे. Gheun Taakची टीम नेहमीच लोकांच्या हक्काची बाजू मांडत आली आहे आणि ती मांडणं हे आमचं कामच नाही तर ते आमचं कर्तव्य आहे. मराठा समाजाने आपल्या आरक्षणाच्या मागणीवर ठाम राहिलं पाहिजे या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत. मात्र आरक्षणाचं राजकारण होत असेल तर त्याविरोधात मराठा समाजाला जागृत करणं आम्ही सोडणार नाही. आता तुम्हाला दाखवतो कमेंट कोणत्या प्रकारच्या आल्या आहेत. ज्ञानेश्वर काळे यांनी लिहिलंय की नकारात्मक विचार मांडू नका, मराठा समाज खूप सुज्ञ आहे. काळे साहेब, नक्कीच मराठा समाज सुज्ञ आहे, मात्र त्याच मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न घेऊन त्याचं राजकारण करायचं हे कितपत योग्य आहे हे एकदा मला समजावून सांगा. एक दोन उमेदवार निवडून येणार ते सुप्रीम कोर्टाचा निर्णय बदलण्या इतके सक्षम असणार आहेत का, हा माझा प्रश्न आहे. कृपया या प्रश्नाचंही उत्तर द्या. तुम्हाला कोणी पाठवलं, तू नको सांगू, यानं कुणाची सुपारी घेतली, असले सोम्या गोम्या इथे खूप येतील, बरं झालं तुम्ही सांगितलं नाही तर मराठा समाजाला काहीच कळत नव्हतं, अशा प्रकारचे एकेरी उल्लेख करणाऱ्या प्रतिक्रिया पण खूप आल्यात. आमच्यासाठी प्रशंसा करणाऱ्या, टीका करणाऱ्या आणि शिव्या देणाऱ्या प्रतिक्रियाही स्वागतार्ह आहेत, कारण लोक व्यक्त तरी होतात. यापूर्वी आम्ही अनेक सामाजिक प्रश्नांवरती व्हिडिओ केले, तिथे कोणी व्यक्त नाही झालं. या व्हिडिओवर मात्र झालं, ही चांगली बाब आहे. अमित फुंडकर यांनी खूप छान प्रतिक्रिया दिली आहे. फुंडकरांच्या मते महाराष्ट्राचा बिहार झालाय आणि एक माणूस चांगला असला म्हणजे दुसराही चांगला राहावा असं होत नाही, अशा आशयाची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. काहींनी पटलं अशा आशयाचा प्रतिक्रिया दिल्या आहेत. विनायक शिरसाट यांनी त्यांची व्यथा मांडली आहे. आमची मुलं शिक्षण घेऊनही घरात बसतात असं ते म्हणतात, म्हणजे मेरिट असूनही घरात. शिरसाट साहेब, मेरिटवर आधारित शिक्षण हा इतिहास झालाय. माझ्या पाहण्यात अशी असंख्य उदाहरणं आहेत जिथे मेरिट असूनही एखाद्याला सीट मिळत नाही आणि मग अगदी सत्त्याण्णव टक्के मार्क मिळूनही तो विद्यार्थी घरी बसतो आणि एखादा त्याच्यापेक्षा कमी मार्क मिळवलेला ती सीट घेऊन जातो. तुमच्यासुद्धा पाहण्यात असतीलच अशी उदाहरणं.
असो, Gheun Taak टीमचा मूळ उद्देश काय आहे पुन्हा एकदा त्याची आठवण करून देतो. मुळात मराठा आरक्षणाच्या भूमिकेशी घेऊन टाकची टीम सहमत आहे. जरांगे पाटील यांची मराठा आरक्षणाची मागणीही गैर नाहीये. मात्र या मराठा आरक्षणाच्या आड विधानसभेला उमेदवार उभे करायचे हे राजकारण पटत नाहीये. म्हणजे आता मुळात जरांगे पाटील सध्या इच्छुक मराठा बांधवांचे अर्ज घेत आहेत, काहींच्या मुलाखती घेत आहेत. विधानसभेला आपण काय करणार याची झलक आता जरांगे पाटलांची पाहायला मिळते. राजकारणी काही करू शकले नाहीत म्हणून आपण राजकारणात उतरणार आहोत, किंबहुना त्यापेक्षा दुसरा पर्याय नाही असंही ते म्हणतायत. मात्र आरक्षण आणि राजकारण हे दोन वेगळे विषय आहेत. आरक्षणाचा मुद्दा कोर्टात टिकणारा असला पाहिजे आणि राजकारण दोन विचारधारांची लढाई असली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आरक्षणाच्या वादावरून राजकारण होत असेल तर ते चूक आहे आणि आरक्षणाच्या भूमिकावरून राजकारणात कोणी उतरणार असेल तर तेही चूक आहे, कारण दोन्ही विषय भिन्न आहेत. उद्या समजा जरांगेंनी आपले उमेदवार मैदानात उतरवलेच तरी त्यांना कितपत मतदान होईल हा एक मुद्दा आहे. आले भले एक दोन निवडून, पण सुप्रीम कोर्टाला आव्हान देऊन मराठा आरक्षण आणू शकणार आहेत का? सरळ साधा प्रश्न आहे. आणि त्यामुळेच जरांगे मराठा समाजाचे उमेदवार उभे करून मराठा समाजाची दिशाभूल करतायत असं आमचं म्हणणं आहे. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं व्यक्त व्हा घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया उलट सुलट बोलायचं टाळू नका, मात्र ते बोलताना तुमची भूमिका काय आहे, तुम्हाला आमची भूमिका पटते का, किंवा एक दोन मराठा आमदार सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला आव्हान देण्या इतपत सक्षम असणार आहेत का? पटापट व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. तुमच्या प्रतिक्रिया चांगल्या असतील तर त्यावरही पुढच्या व्हिडिओत आम्ही बोलूच. तुर्तास हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.